दोन जण आहे, बट it's a secret. ते लोक सोचतो सोचतो हे वर्ड आता सगळेजण यूज करतात.
हॅलो सोनाली, कशी आहेस?
Very good.
काय सांगशील, बिग बॉसच्या घरातून आली आहेस, काय सांगशील, सध्या काय आहे सोनाली?
काय नाही, मिक्स इमोशन आहे. एक्सपेक्टेशन काहीतरी वेगळे होते, पण झालं काहीतरी वेगळं. हेल्थ रिझनमुळे मी बाहेर आलाय, तर अं, आता मी थोडी ट्रीटमेंट घेत आहे, पण अं, मी एन्जॉय केला गेम आणि all the best guys.
Favourite food काय आहे सोनालीचं?
साधं मला अ, खिचडी आणि कढी फार आवडते आणि अ, मला अंडी पण फार आवडतात.
Favourite place?
Favour favourite place actually London. <laughs>
Favourite person in life, ज्याच्याकडे तू सगळं बोलू शकतेस आणि जवळची व्यक्ती आहे?
I think ते दोन जण आहे, बट it's a secret. <laughs>
हो, सिक्रेट सिक्रेट. चालेल. काय सांगशील जाता जाता प्रेक्षकांना, कसं वाटलं मराठी बिग बॉसचा experience?
I think Marathi Bigg Boss six खूप मजेशीर होतं. खूप जणांना भेटण्याची मला अपॉर्च्युनिटी भेटली. सर्व लोक खूप चांगले आहे, खूप चांगल्या रीतीने खेळत आहेत. सगळे वेगळ्या वेगळ्या बॅकग्राऊंडवरनं आलाय. खूप चांगले मराठी बोलतात, तर मला त्यांच्याकडनं मराठी बोलायला शिकली मी आणि अ, त्या लोकांनी माझ्याकडनं नवीन मराठी शिकले. ते लोक सोचतो सोचतो हे वर्ड आता सगळेजण यूज करतात. तर अ, मला मराठी बिग बॉस खेळायला आणि तिथे राहायला आणि सर्वांना भेटायला मी खूप एन्जॉय केला.
Thank you so much.
Thank you.